नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पार्टी स्टार्टर म्हणजेच रव्याचा वेगळा पदार्थ. आता तुम्ही बोलाल रव्याचा वेगळा पदार्थ म्हणजेच रव्याची करंजी हो, आपण ती जरा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. रव्याचाच पदार्थ आहे, आपण त्याला करंजीचा आकार दिला आहे. आपण त्याचं आता साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे, चार ते पाच उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, एक चमचा चाट मसाला, एक चमचा धने पावडर, कस्तुरी मेथी, काळं मीठ घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, चीज घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता रवा शिजवून घेऊ. मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक कप पाणी घालून घेऊ. इकडे मी एक कप पाणी आणि एक कप रवा असं मेजरमेंट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता कस्तुरी मेथी घालून घेऊ. मी नॉर्मल टेम्परेचरवरच हे शिजवते, जास्त हाय नाही करायचं टेम्परेचर. मग चवीनुसार मीठ घालून घेऊ. मग ह्याला असं ढवळून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊ. पाण्याला आपल्याला उकळी आणायची नाही आहे. रवा घालून घ्यायचा. थोडं हे ढवळून घ्यायचं, असं ढवळत राहायचं, नाहीतर रवा खाली चिकटेल. रवा चांगला आपला घट्ट झाला पाहिजे. आपला रवा असा घट्ट झालेला आहे, तो आपण आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आपण जे आता बॅटर केलेलं ते आपण एका ताटलीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. असं हे मळून घ्यायचं. आपण आता त्याच्यावर थोडंसं तेल घालून घेऊ आणि थोडंसं हाताला पण आपल्या तेल तेल लावायचं, जेणेकरून तो रवा आपल्या हाताला चिकटणार नाही. असं मळून घ्यायचं. आपलं असं मळून झालेलं आहे. बघा, आपण आता हा पाच सहा मिनिटं रेस्टला बाजूला ठेवून देऊ. ओल्या कपड्याने ओला कपडा त्याच्यावरती ठेवायचा. आपण आता करंजीचं स्टफिंग बनवून घेऊ. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटा किसून घालू. बटाटा शक्यतो किसूनच घाला, मॅश नका करू बटाटा. त्याच्यामध्ये आपण आता चिली फ्लेक्स घालून घेऊ.
मग चाट मसाला घालू, धणे पावडर, काळं मीठ. मग हे मिक्स करून घेऊ. असं हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आपण आता ह्याच्यावर चीज किसून घालू. चीज पण आपल्याला किसून घ्यायचं आहे. चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. मला तर खूप आवडतो म्हणून मी घातलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. परत हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आपलं करंजीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आपण आता जे स्टफिंग केलेलं होतं त्याचे मी असे छोटे बॉल्स केलेले आहेत. आता मी इकडे रव्याचा डो घेतलेला आहे. त्याच्यामधला एक आपण आता छोटासा पार्ट्स काढून घेऊ आणि असे गोळा बनवायचा आहे त्याचा, आणि त्या गोळ्याची अशी पारी बनवायची आहे. अशी पारी झाली पाहिजे. मग जो आपला स्टफिंगचा जो गोळा केलेला होता बॉल्सचे ते घालून घ्यायचं याच्यामध्ये. असं बंद करायचं. आपला करंजीसारखा आकार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार द्या. मी माझ्या पद्धतीने आकार दिलेला आहे. जेवढं सोयीस्कर होईल, सोपं होईल तसं तुम्ही करा. आता आपण ही रवा करंजी डीप फ्राय करून घेऊ. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता एक एक करंजी त्याच्यामध्ये घालून घेऊ. हाय टू मीडियम फ्लेवर आपल्याला ही करंजी तळायची आहे. करंजीला सोनेरी कलर ये येईपर्यंत तळून घ्यायचे आहे आपल्याला. आपली रवा करंजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. एक रव्याचा वेगळा पदार्थ मी इकडे बनवलेला आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. माझी ही रवा करंजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि आणखीन जर तुम्हाला नवनवीन पदार्थ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.